पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराज यदुराजाला सांगू लागलेले आहेत की टिटवीला गुरु करून परिग्रहाचा विचार करण्यासाठी म्हणून, आणि तेच मी तुला सांगतो, चित्त देऊन ऐक. कुर्र म्हणजे टिटवी. त्या पक्षाला एकदा चांगला मांसाचा तुकडा सापडला. तो लगेच खाऊन टाकायचे सोडून त्याने लोभाने तो तसाच जवळ ठेवला. तेव्हा तो मोठा मांसाचा तुकडा बघून दुसरे लहान मोठे टिटवे पक्षी मोठ्या त्वरेने तेथे धावत धावत आले. आता बळजबरीने तो तुकडा आपल्यापासून हिरावून घेतील हे जाणून तो पुढे पुढे पळू लागला. हे सर्व पाहून इतर सर्व पक्ष्यांनी त्याला एकदम घेरले. त्या आमिषाच्या आशेने त्यांचे जोरात भांडण सुरू झाले. इतर पक्षी त्याच्यावरती तुटून पडले आणि त्याला पट पट चोचीने मारू लागले. त्याला कोणी पंखाने झोडपू लागले, कोणी तीक्ष्ण नखाने ओरखडू लागले, कोणी चोचीने टोचू लागले. त्यामुळे त्याला अतिशय दुःख होऊ लागले. तोंडामध्ये तो मांसाचा तुकडा असल्यामुळे इतरांनी मारले तरी त्याला कोणालाच हाक मारता येईना किंवा ओरडण्यासाठी सुद्धा तोंड उघडता येईना. तो मनात म्हणू लागलेला आहे, माझे जातीबांधव स्नेहभाव सोडून मला असे कसे छळू लागलेले आहेत. माझ्याजवळचा हा मांसाचा तुकडा या सर्व दुःखाचे मूळ आहे, असा विचार करून त्याने तोंडातील तो तुकडा टाकून दिला व सुखाने स्वस्थ बसला. त्यावेळी जेथे तुकडा पडला होता तेथे भांडणाचा मोठा गोंधळ निर्माण झाला. ते सर्व पक्षी मिळून एकमेकांना चोचीने बोचून परस्पराची डोकी फोडू लागले. परंतु तोंडातील तुकडा टाकून शांत बसलेला टिटवा त्या भांडणाकडे मौजेने मजेने पाहत होता. तेव्हा संग्रह केला असता दुःख निर्माण होते व त्यागाने निश्चित सुखाची प्राप्ती होते. माड्या, गोपुरे, वाडे, धनधान्य, नाना प्रकारची वस्त्रे, रत्ने, पोवळे, द्रव्य, बायका मुले इत्यादी जो समुदाय तोच खरा परिग्रह होय. या सर्व परिग्रहाचे मूळ पाहिले तर केवळ देहबुद्धी हेच होय, म्हणजे देह हाच मी आहे अशी भावना होय.
अभिमानाने ती भावना जास्त दृढ होते. सारांश असा आहे की अभिमान या सर्वांचे मूळ आहे. तोच अभिमान जेव्हा टाकावा तेव्हा संसाराचे मूळ तुटून जाते आणि मूळ तोडले म्हणजे प्रपंचवृक्षही जसा उन्मळून पडतो त्याप्रमाणे संसाराचा उच्छेद होतो. अभिमान हे देहबुद्धीचे जीवन आहे. आसक्तीमुळे देहबुद्धी वाढत जाते. अभिमान व देहबुद्धी हेच देहाच्या परिग्रहाचे मूळ आहे. याप्रमाणे एकमेकांच्या अपेक्षेने ती एकमेकांना आवश्यक झाली आहेत. त्याचा त्याग केल्याने परम सुख प्राप्त होते. त्याचा परिग्रह केला असता मोठे दुःख वाढत जाते. परिग्रह त्यागाचे मूळ अभिमान आहे. तो प्रारंभी टाकला पाहिजे. त्याशिवाय त्याग करायचा म्हणजे नुसती विटंबना करणे होय. जेव्हा अभिमानासह सर्व सोडावे तेव्हा सुखाच्या पायघड्या प्राप्त होतात. त्या सुखाचे वर्णन करण्यात शब्दही लाजले जातात. आणि म्हणून हे राजा, अभिमान सोडून वागावं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.